नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच मध्ये नुकताच कॅप्टन्सीचा टास्क पार पडला. कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन या टास्कमध्ये अभिनेत्री योगिता चव्हाणने कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरला चांगलीच साथ दिली. मात्र आता एक वेगळीच चर्चा समोर येत आहे. बिग बॉस मराठी पाच पाहून योगिता चव्हाणचा नवरा भडकला आहे. योगिता टास्कमध्ये शेवटपर्यंत अडून राहिल्याने अंकिता विजयी झाली. योगिता जरी चांगला खेळ खेळली असली तरी बिग बॉसमध्ये वापरल्या जाणाऱ्या घाणेरड्या भाषेवरून तिच्या पतीने सोशल मीडियावर पोस्ट लिहिली आहे. जीव माझा गुंतला या मालिकेत मुख्य भूमिका साकारलेल्या योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुलेने काही महिन्यापूर्वीच लग्नगाठ बांधली होती. लग्नानंतर पाच महिन्यात तिने बिग बॉसची ऑफर स्वीकारली. बिग बॉस या शोबाबत आणि पत्नीला मतदान देण्यासाठी चाहत्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सौरभ सोशल मीडियावर सतत पोस्ट लिहितोय. मात्र त्याने नुकताच लिहिलेल्या पोस्टने नेटकऱ्यांचं लक्ष वेधलं आहे. सौरभने त्याच्या या पोस्टमध्ये बिग बॉसमधील काही स्पर्धकांच्या भाषेवर आक्षेप घेतला आहे. लायकी, भीक आणि घाणेरडी भाषा वापरली जाते. खरंच हा फॅमिलीसोबत बघता येणारा प्रोग्राम आहे का, असा सवाल त्याने केला आहे. बिग बॉसच्या घरात दोन गट पडले आहेत असा सवाल करत समीर चौघुले म्हणाला की ही फालतूगिरी बंद करा, नाही तर शो बंद करा, असं देखील समीर चौघुले यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.